दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया.
श्री दत्तात्रय संस्था बर्डी हदगाव ते पुरातन काळापासून हिंदू समाजाचं आतापर्यंत या संस्थानावर 25 महंत झाली आणि या परिसरातील या पंचकोशीतील सर्व दत्तभक्तांनी आतापर्यंत या संस्थांना 250 ते 300 कर्जमिधान दत्तचरणी केलेली आहे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
आणि हे माहूरच्या बरोबरीचे ठिकाण असून ज्यावेळेस गाणगापूरहून माहूरला दत्त महाराज निघाले त्यावेळेस हे पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आणि असाच येथे 4 महिने अखंड दत्तनाम चातुर्मास असते. गुरुपौर्णिमा ते कार्तिक पौर्णिमा, नवरात्र महोत्सव, दत्त जयंतीच्या वेळेस 5 दिवस यात्रा असते. अनेक भक्तांचा आवक जावक आंध्र प्रदेश, मराठवाडा, विदर्भ आणि अनेक भागातून इथे भाविक भक्त येत असतात. प्रत्येक भक्ताला इथे आल्यानंतर अन्नछत्र चालू असते. असंच या संस्थाचा विकास व्हावा ही दत्तचरणी प्रार्थना.
मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु.
श्री गुरुदेव दत्त दत्तात्रय महाराज की जय. श्री दत्तात्रय संस्थान दत्तबर्डी हदगाव हे पुरातन काळापासून हिंदू समाजाचं आतापर्यंत या संस्थानावर 25 महंत झाले आणि या परिसरातील या पंचक्रोशीतील सर्व दत्तभक्तांनी आतापर्यंत या संस्थानाला 250 ते 300 एकर जमीन दान दत्तचरणी केलेली आहे. आणि हे माहूरच्या बरोबरीचं ठिकाण असून ज्यावेळेस गाणगापूरहून माहूरला दत्त महाराज निघाले त्यावेळेस हे पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. आणि असाच इथं 4 महिने अखंड दत्तनाम चातुर्मास असते. गुरुपौर्णिमा ते कार्तिक पौर्णिमा, नवरात्र महोत्सव, दत्तजयंतीच्या वेळेस 5 दिवस यात्रा असते. अनेक भक्ताचा आवक जावक आंध्र प्रदेश, मराठवाडा, विदर्भ आणि अनेक भागातून इथं लोक भाविक भक्त येत असतात. प्रत्येक भक्ताला इथं आल्याच्यानंतर अन्नछत्र चालू असते. असंच या संस्थांचा विकास व्हावा ही दत्तचरणी प्रार्थना.